पुणे महानगरपालिकेच्या कमला नेहरू या रुग्णालयात आज काही संशयित जे अतिरेकी आहेत त्यांनी बंदुकीचा धाक दाखवून इथल्या काउंटरवर जे आहे ती खरं तर अरेरावी केली आणि त्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलीस आले. त्यानंतर हे सर्व रुग्णालय जे आहे ते खाली करण्याचं देखील आता सध्या काम सुरू आहे. ज्यांनी हे सर्व प्रत्यक्षदर्शी पाहिलंय ते आपल्यासोबत आहेत. नेमकं काय घडलं इथे, काय लोक आले होते, काय केलं त्यांनी?
इथं लोक आले, माझ्या बहिणीचा कॉल आला, त्याच्यानंतर ना मला असं समजलं की इथं बंदूक दाखवण्यात आली काउंटरला. मी पटकन आले इथून, माझं घर, मी पंधरा मिनिटात इथं आले. पंधरा मिनिटानंतर मग पोलीस आले. पोलीस आल्यांनी आल्यानंतर ना पोलिसांनी त्यांना रूम मध्ये डांबून ठेवलं. रूम मध्ये डांबून ठेवल्यानंतर ना मला असं समजलं की ते बांगलादेशी आहेत, बांगलादेशी आहेत आणि त्यांनी इथं येऊन बंदूक वगैरे दाखवली. तर ही अतिशय चुकीची बाब आहे. इथला जो स्टाफ आहे त्या स्टाफशी मी कोण बोलल्यानंतर मला असं समजलं की त्यांनी खूप दिवसापासून इथं बोलतात की दोन पोलीस हायर करा, कारण पुणे शहरातलं मध्यवर्ती असणारं हे कमला नेहरू हॉस्पिटल आहे. आजूबाजूला वस्ती विभाग आहे तुम्ही बघितलं तर, आणि गोरगरीब लोक इथं उपचारासाठी येतात. असे अतिरेकी घुसतात ते आणि इथं बंदूक वगैरेचा धाक चालतोय. तर माझी एवढीच विनंती आहे देवेंद्रजी फडणवीस साहेब, आता तुम्ही या प्रकरणात लक्ष घालून लवकरात लवकर इथं कमला नेहरू हॉस्पिटलमध्ये दोन तीन पोलीस तैनात करावे.
किती जण नेमके किती जण होते आणि कुठे काउंटरला, कोणत्या काउंटरला नेमकी त्यांनी ही बंदूक
हे जे काउंटर आहे बिलिंग काउंटर, या काउंटरला बंदूक दाखवण्यात आली असं समजलं आपल्याला.
काय मागणी काय करण्यात आली का, मागणी वगैरे काही केली काय?
नाही नाही, दोन तीन दिवसापासून ते संशयितच बघितले गेले. काल पण उज्ज्वला ताईंनी तिथं व्हिडिओ आणि फोटो त्यांचा व्हायरल केलेला आहे, ताईंकडे तो पण आहे. ताईंनी काल मागणी केली होती की तुम्ही तो बघून, मग इथले जे बाउन्सर्स आहेत त्यांनी त्यांना पकडलं, त्यांना संशय आला, त्यानंतर ना मग तो गोंधळ झालेला आहे.
तर एका पक्षाच्या महिलेकडून खरं तर याच माणसाचा फोटो जो आहे तो काल व्हायरल करण्यात आला होता आणि तो संशयित असल्याचं देखील तिच्याकडून सांगण्यात आलं होतं. आपण जर पाहिलं तर आता देखील मोठी गर्दी जी आहे ती या संपूर्ण परिसरात झालेली पाहायला मिळते आणि त्यासोबतच पोलिसांचा फौजफाटा असेल, डॉग स्क्वॉड असेल, बॉम्ब शोध पथक जे असेल, ते सर्व पथकं जी आहेत ते आता इथे आलेली आहेत आणि जे तीन जण होते संशयित त्यांना आता त्यांना देखील आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. एकूणच आपण जर पाहिलं तर बाहेर देखील पोलिसांचा मोठा फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे आणि या जर ठिकाणी पाहिलं तर हे सर्व लोक जे आहेत ते खरं तर रुग्णालयाचे जे लोक आहेत ते आता बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. एकूणच संपूर्ण तणावाचं वातावरण जे आहे ते या कमला नेहरू रुग्णालय परिसरात जे आहे ते आता निर्माण झालेलं पाहायला मिळत आहे. पुन्हा नयनपुरे, Civic Mirror.